हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो व्लॉग असणार आहे नऊवारी साडी शॉपिंग रिलेटेड व्लॉग असणार आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे होलसेल नऊवारी साडी शॉपचा व्हिडिओ आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील फडतरे चौकामध्ये असलेल्या मराठमोळी नऊवारी या साड्यांच्या भव्य दालनामध्ये. सध्या यांच्याकडे गौराईच्या नऊवारी साड्यांचं खूप सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे. तुम्हाला जर स्वतःसाठी, गौराईसाठी किंवा तुम्हाला तुमच्या लहान मुलींसाठी नऊवारी साड्या खरेदी करायच्या असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. या शॉपमध्ये तुम्हाला मेन्सवेअरमध्ये देखील फेटा, वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या, शेला हे देखील खरेदी करता येणार आहे. खूप सुंदर सुंदर नऊवारी साड्यांच्या व्हरायटी आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये बघायच्या आहेत. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नऊवारीच्या सगळ्या व्हरायटी दाखवण्यासाठी आपल्यासोबत हर्षद दादा आहे. नमस्कार दादा, तुझं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
तर आपण या अगोदर नऊवारीचा व्हिडिओ केला होता, त्याला कसा रिस्पॉन्स होता?
खूप छान रिस्पॉन्स होता आम्हाला.
अच्छा,
तुमच्या व्हिडिओमुळे आम्हाला खूप क्लायंट्स वाढले, म्हणजे भरपूर आम्हाला प्रतिसाद तुमच्यातर्फे मिळाला.
ओके. आणि मला पण कमेंट्समध्ये फीडबॅक मिळाला की नऊवारी चांगल्या असतात आणि तुमच्याकडे सगळ्या व्हरायटी मिळतात आणि सगळ्यात महत्त्वाचं सर्व्हिस तुम्ही खूप छान देताय.
हो हो.
तर मग यावेळेस काय नवीन दाखवताय आमच्या ऑडियन्सला?
यावेळेस आम्ही नवीन नवीन व्हरायटी आणली आहे नऊवारीमध्ये, फॅन्सी नऊवारीमध्ये, वेल्वेटमध्ये, रेडीमेड नऊवारी.
ओके. हम्म हम्म हम्म.
आमच्याकडे जे काही व्हरायटी आहे ते तुम्हाला आता मी दाखवतो.
आता यावेळेस काय प्रोडक्ट ऍड केलेत मग आजच्या व्हिडिओमध्ये?
यावेळेस आम्ही फेटा, पगडी, सोळ, धोती, उपरणं, मेन्सचं अनारकली पॅटर्न आणि वरवधूचं कॉम्बिनेशन आम्ही सगळं इथे करून देतो.
ओके. हम्म हम्म हम्म.
आता नवीन ॲड केलं आहे आम्ही सध्या.
ओके ओके. म्हणजे नऊवारीपेक्षा आणखी सगळ्यांना ट्रेडिशनल मेन्स, किड्स किंवा लेडीजची सगळी खरेदी आता एका ठिकाणी होणार आहे.
हो, सगळी सगळी खरेदी एका ठिकाणी होईल. नऊवारीवरचा शेल आहे, वेगवेगळ्या
अच्छा, काय स्टार्टिंग रेंजमध्ये असते शेला आपल्याकडे?
अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहेत शेले.
बर. हम्म
अडीचशे पासून स्टार्ट आहे ते पंधराशे दोन हजार अशा रेंज पर्यंतचे आहेत भारीतले.
हम्म हम्म हम्म.
बनारसी प्युअर शेला वगैरे पण आहे.
अरे वा, मस्त.
हे बघा,
कलर कसले भारी भारी आहेत आणि एकदम जरीचे आहेत शेले. आणि साईज सगळ्यांची सेम असते का मग वेगवेगळी असते?
काहींचा पन्ना बावीस पन्ना, आता हा बावीस पन्ना आहे आणि हा पाहायला गेला तर हा छत्तीस पन्ना आहे.
अच्छा. हा हा, ज्याला जसं पाहिजे तसं घेऊ शकतो.
हो, ज्याला जसं पाहिजे तसं मिळेल.
ओके, तो फार सुंदर दिसतोय बनारसी.
हे बघा, हा जाल मधला शेल आहे, बनारसी शेल आहे जालमध्ये.
हम्म हम्म. काय रेंजमध्ये जातो हा?
हा साधारण तुम्हाला नऊशे पन्नासच्या रेंजमध्ये जातो.
अच्छा, आणि मग कुणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर तुम्ही पाठवू शकता.
हो, ऑनलाईन पण.
शिपिंग वेगळे असतील?
हो, नाही नाही, शिपिंग आमच्याकडनंच, ऑल ओव्हर इंडियामध्ये शिपिंग आमच्याकडनं.
अच्छा, फ्री शिपिंग देताय तुम्ही?
हो, फ्री शिपिंग आहे.
अरे वा, क्या बात है.
आणि इंटरनॅशनल करायचं असेल शिपिंग तर फक्त त्यांचे चार्जेस त्यांना पे करावं लागेल.
चार्जेस वेगळे. अरे वा, फारच सुंदर, मस्त.
हे बघा, हा असा
हम्म हम्म.
शेल्याच्या अनलिमिटेड व्हरायटी आहेत.
बुट बुट्टीचा शेला हवा हवा असेल तर बुट्टीचा शेलाही आहे.
हम्म हम्म हम्म. फार सुंदर, मस्त.
आणि नेटचा शेला हवा असेल तर नेटचा शेलाही आहे आपल्याकडे.
ॲज अ घुंगट म्हणून पण वापरू शकतात हे.
हो, घुंगट म्हणून पण वापरू शकता. हे पहा, तरी पंचवीस ते तीस व्हरायटी आहेत आपल्याकडे.
हम्म, तरी किती व्हरायटी आहेत शेल्यामध्ये? अच्छा, आणि कुणाला कस्टमाइज करून पाहिजे असेल त्यांच्या डिझाईननुसार?
कस्टमाइज करून सुद्धा मिळेल तुम्हाला.
ओके.
हे बघा, हा बनारसी प्युअर शेला आहे
हम्म हम्म हम्म. खूपच सुंदर. यावर्षी भरपूर ऍड ऑन केलेले आहेत व्हरायटी.
आणि हा साडी पन्ना आहे.
हम्म हम्म हम्म.
चव्वेचाळीस पन्ना असतो ना जो साडीचा, तो पन्ना आहे All over.
ओके. हा हा हा. छान, फार सुंदर, मस्तच.
आणि पैठणी शेला हवा असेल, ऑल ओव्हर साड्यांवर मॅचिंग जातो तो हा शेला, पैठणीचा शेला
हम्म हम्म. खूप सुंदर, मस्त, म्हणजे एकदम ट्रेडिशनल आपल्याला या ठिकाणी.
कुठल्याही साडीवर मलाही आहे. वेल्वेटचा शेला हवा असेल तर वेल्वेटचा शेलाही मिळेल. हे पहा,
हा हा, खूप सुंदर. आणि कलर कसला भारी आहे. आणि याच्यात सगळे कलर वगैरे अवेलेबल होतील.
हो सगळे कलर मिळतील ह्याच्यामध्ये, सगळे कलर्स
खूप छान. अगदी अडीचशे रुपयापासून हायेस्ट रेंज काय मग शेल्यामध्ये?
दोन हजार पर्यंत आहेत.
ओके, प्युअर मध्ये.
हो, प्युअरमध्ये. हे बघा, आता आपण बघणार आहोत नऊवारीची व्हरायटी बेळगाव सिल्कमध्ये.
हम्म हम्म. ओके.
आपल्याकडे नऊवारी सहावारी दोन्ही पण आहेत.
हम्म हम्म.
नऊवारी रेडीमेड सुद्धा मिळेल आणि सहावारी रेडीमेड सुद्धा मिळेल. सहावारी गोल साडी जे रेग्युलर वेअर करतात आपण.
ओके. हम्म हम्म हम्म.
हे बघा, हा एक पॅटर्न आहे.
ओके.
सगळ्यामध्ये कलर्स सुद्धा मिळतील तुम्हाला.
हम्म हम्म हम्म.
हे करिश्मा सिल्क आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे शेवटपर्यंत.
आणि ओके,
पदर आहे, पिंक कॉम्बिनेशन आलेलं आहे, प्लस ब्लाऊजला सुद्धा बुट्टी आलेली आहे.
खूपच सुंदर, मस्त.
याच्यामध्ये कलर्स आठ नऊ कलर्स आहेत.
हम्म हम्म.
हा नऊवारीची स्टार्टिंग आपल्याकडे बाराशे पन्नास रुपये आहे.
नऊवारीची काय स्टार्टिंग आपल्याकडे मग? Without stitching?
नाही नाही, स्टिचिंग फ्री आहे आपल्याकडे. त्याच प्राइस मध्ये तुम्हाला शिवून पण, हो शिवून पण देणार मी तुम्हाला, हे फ्री मध्ये शिवून देणार.
ओके. आता नाही नाही आता तुम्ही ही नऊवारी दाखवता, याच्यात तुम्ही स्टिच करून देणार? ओके, फ्री मध्ये शिवून देणार. आता या साडीची काय प्राइस आहे मग?
तर ही शा ही साडी अठराशे पन्नास रुपयाला मिळेल तुम्हाला विथ शिलाई.
अठराशे. आणि म्हणजे विथ शिलाई.
अठराशे पन्नास मध्ये तुम्हाला शिवून मिळेल ही साडी.
खूप सुंदर. हो, साडीच्या रेटमध्ये आपल्याला या ठिकाणी पूर्ण तयार नऊवारी मिळते.
हा असा प्लेन ब्लाऊज पण मिळेल तुम्हाला, वर्क पण करायचे म्हणजे करू शकता तुम्ही याच्यावर वर्क पण.
हम्म हम्म. मग तुमच्याकडे टेलर वगैरे असतील तर ते पण करून देतील.
ऑल ओव्हर बुट्टी आहे. हो, फक्त ब्लाऊज पण शिवायचा असेल तर ब्लाऊज पण शिवून मिळेल तुम्हाला.
फॅसिलिटी आहे स्टिचिंगची.
फक्त त्याचे हो फक्त त्याचे चार्जेस तुम्हाला पे करावे लागतील.
हम्म, फक्त नऊवारीचे चार्जेस नाही लागणार.
नऊवारी आमच्यातर्फे आम्ही शिवून देणार तुम्हाला.
ओके, फार सुंदर सुंदर, फार सुंदर.
ह्याच्यात पण तुम्हाला आठ नऊ कलर्स मिळतील. हे बघा, हा ॲक्रेलिक सिल्क आहे, हा छान असा पदर एक कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आला ह्याला, बुट्टीचा बुट्टीचा ब्लाऊज आला ह्याला.
हम्म हम्म हम्म. आणि बुट्ट्या आहेत ब्लाऊजला पण. आणि कुणाला जर आता ही नऊवारी शिवून पाहिजे म्हटले तर कुठला पॅटर्न छान दिसेल मग याला?
याच्यामध्ये कोल्हापुरी ब्राह्मणी खूप छान दिसते.
अच्छा, म्हणजे कुठला छान दिसेल, कुठल्या पॅटर्नला काय ते सजेस्ट करतो.
हो, तेही आम्ही सजेशन करतो. हो, तेही आम्ही सजेस्ट करतो.
हम्म.
त्याच्यानंतर कोणाला वयस्कर आजींला वगैरे कॉटन वगैरे हवे असतील तर कॉटन सुद्धा आहेत आपल्याकडे.
हम्म, हम्म, हम्म.
बारीक बॉर्डर म्हणून रिक्वायरमेंट असती कस्टमरची, तेही आहेत आपल्याकडे ॲक्रेलिक सिल्कमध्ये.
ओके. हम्म, हम्म. आणि याच्यावर मॅचिंग शेला पाहिजे तर तुम्ही देणार?
हो हो, ह्याच्यावर रेड कलरचा शेला जाणार, तो आम्ही मॅचिंग करून देणार तुम्हाला शेला.
ओके. हम्म. आता कुणाचं लग्न ठरलं की आजकाल खूप फॅ म्हणजे ट्रेंड आहे की नऊवारी किंवा सोवळं उपरणं काय जे नवरदेवाला लागतं ते सगळं तुमच्याकडे मिळतं.
हां, सगळं सगळं आमच्याकडे मिळेल तुम्हाला. देण्या घेण्याचे सहावारी साड्या जरी अस हवे असतील ना तेही आपल्याकडे मिळतील होलसेल दरामध्ये.
हम्म, हम्म.
जर रिटेल पण मिळेल, होलसेल पण मिळेल.
ओके.
जर तुमची रिक्वायरमेंट जास्त क्वांटिटीची असेल अबाउट टेन तर तुम्हाला होलसेल रेटने सुद्धा मिळेल.
हम्म. हम्म. ओके, म्हणजे एक एक पीस पण घेऊ शकतो व्हरायटीमध्ये.
एक एक पीस पण मिळेल तुम्हाला आणि बल्क क्वांटिटी हवी असेल तर बल्क पण मिळेल तुम्हाला.
ओके.
त्याच्यानंतर हा सर्वात जास्त चालणारा pattern Banarasi silk, wrinkle free material आहे, घरी वॉश करा, रफ अँड टफ मटेरियल एकदम, चापून चुपून बसती, टिकाऊ मटेरियल एकदम.
हम्म, हम्म, हम्म. तात. हम्म, हम्म, हम्म. आणि बल्कमध्ये कुणाला विक्रीसाठी पाहिजे तर त्याचे रेट वेगळे असतील का मग?
त्याचे रेट वेगळे असतील.
ओके. आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी देणार.
हो, पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळेल. हे पहा, ही एक व्हरायटी आहे.
खूपच छान, मस्त. अ, पैठणीचं अनलिमिटेड कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकताय कसले भारी कलर आहेत, सुंदर.
हे सगळे बनारसी सिल्क मधले वेगवेगळे डिझाईन आहेत.
मला वाटतं बनारसी सिल्क जास्त चालतं नऊवारीमध्ये.
हो हो, हे गडवालमध्ये आता नवीन पॅटर्न आलाय गडवालमध्ये, बनारसी सिल्क गडवाल.
हम्म, हम्म. कॉम्बिनेशन सुंदर आहे. हम्म, हम्म, हम्म.
हे बघा, असा जांभळा कॉन्ट्रास्ट आलाय ब्लाऊज, छान अशी बुट्टी आली आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे शेवटपर्यंत.
छान. हम्म, हम्म. कुठल्या वास्तुपूजेसाठी पाहिजे किंवा कुठलं थीम वगैरे असेल तुमचं तर तुम्ही यांच्याकडे नक्की भेट द्या. क्वांटिटी खरेदी केला तर तुम्हाला नक्कीच बेस्ट प्राइसमध्ये बेस्ट क्वालिटीच्या नऊवारी या ठिकाणी मिळतील.
ही पण एक डिझाईन आहे नवीन,
हम्म, हम्म, हम्म.
ब्लाऊजला पण बुट्टी आली आहे छान.
फारच सुंदर, मस्त.
हा नवीन कलर आहे, कॅडबरीचा रॅप जो म्हणतो ना आपण, कॅडबरीचा रॅपचा कलर ते self, all over self.
हम्म, हम्म, हम्म. Banarasi self Paithani.
Blouse पण हाच येणार, पदर पण हाच येणार तुम्हाला,
हम्म, हम्म. आणि ब्लाऊजला वर्क केलं की आणखी खुलून दिसते, याच्यावर शेला वगैरे दिलं की.
अजून छान दिसेल. आणि याच्यावर मेन फायदा काय आहे की याच्यावर तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज कुठल्याही कलरचा करू शकता, रेड करा, पिंक करा, जांभळा करा, ऑल ओव्हर म्हणजे सगळेच जातात ह्याच्यावर.
हम्म, हम्म. अच्छा.
हे चंद्रकला कतान सिल्क म्हणतो, असा भरलेला पल्लू आहे
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि हा असा ब्रोकेटचा ब्लाऊज,
अच्छा, फार सुंदर, मस्त.
वर्क करायची सुद्धा गरज नाही आहे.
गरज नाही. छान. काय रेंजमध्ये जाते हे?
आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे, ऑल ओव्हर बुट्टी.
ही नऊवारी के- काय रेंजमध्ये जाते तयार?
बत्तीसशे पासून स्टार्ट आहे हे चंद्रकोर, हो तयार.
तयार नऊवारी. आणि कलर पण मिळतील?
ह्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील, आठ नऊ कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
ओके.
ही थोडीशी जास्ती रेंज मधली आहे.
हम्म, हम्म.
ही Chandrakala Paithani, proper Paithani, south silk.
Okay, क्वालिटी बेस्ट आहे.
हे पहा, हो हा असा ब्लाऊज येईल, ऑल ओव्हर सिल्वर गोल्ड बुट्टी येईल.
हम्म, हम्म. फारच सुंदर, मस्त.
ब्रायडलसाठी सुद्धा सुद्धा घेऊ शकतात हे.
हम्म, हम्म, हम्म.
सेल्फ पैठणी हवी असेल सेल्फ पैठणी सुद्धा आहे.
वाव, मस्त.
कलर्स भरपूर आहे त्याच्यामध्ये, कलर्स पाहिजे ते मिळतील तुम्हाला.
हम्म, हम्म. एकदम ट्रेडिशनल नऊवारी आपल्याला या ठिकाणी स्टिच करून मिळणार आहेत.
हे पहा.
यांचा स्वतःचा कारखाना आहे. कारखान्याच्या रेटमध्ये कमीत कमी रेटमध्ये बेस्ट क्वालिटीच्या नऊवारी फिनिशिंग सहित तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. सो नक्की मराठमोळे नऊवारी या शॉपला व्हिजिट करा.
हे पहा.
ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. तुम्ही ऑनलाईन घर बसल्या देखील यांच्याकडे या नऊवारी ऑर्डर करू शकता. सिंगल पीस पण पाठवणार ना तुम्ही?
हो, सिंगल पीस पण पाठवणार.
ॲड्रेस सांगा बरं दादा.
मराठमोळी नऊवारी, सदाशिवपेठ, फडतरे चौक, श्री उपहार गृहाच्या समोर, शॉप नंबर वन, पुणे तीस हा आपला शॉपचा ॲड्रेस आहे.
ओके. हम्म, हम्म. ओके.
हे पहा, हा छान पल्लू आहे भरलेला एकदम.
कलर कसला भारी आहे.
ह्याच्यामध्ये नऊ ते दहा कलर्स आहेत
हम्म, हम्म, हम्म. कॉम्बिनेशन पण सुंदर आहे.
आणि शिवल्यावर पण खूप छान दिसते ही साडी.
हम्म.
कांजीवरममध्ये ऑल ओव्हर गोल्ड जरीमध्ये असा पल्लू येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज ब्रोकेटचा येईल
हम्म, हम्म. वा, मस्त. वा.
आणि विरळ बुट्टी येईल.
हम्म, हम्म, हम्म. विरळ आहे तरी छान दिसते एकदम.
हे अशी खूप छान दिसते पण.
त्याच्यामध्ये लहान मोठ्या साईजच्या बुट्ट्या दिलेत, त्याच्यामुळे आणखी उठावदार.
हो, डबल बुट्टी खूप छान आहे बघा. हे पण धर्मावरम बॉर्डर मध्ये आली आहे पैठणी.
हा हा हा. हो. हम्म, हम्म.
ही एक छान नवीन पॅटर्न आलाय, प्युअर पैठणीचा पल्लू आलाय याला.
हम्म, हम्म, हम्म.
कतान सिल्क सॉफ्ट मटेरियल, एकदम चापून चुपून बसतं मटेरियल.
रिच पल्लू आहे. हम्म, हम्म, हम्म.
आणि हे असे ऑल ओव्हर बुट्टी. ह्याच्यामध्ये दुसरी एक बुट्टी आहे मोर बुट्टीमध्ये, सेम पॅटर्न आहे, सेम पदर आहे, असा मोर बुट्टीमध्ये आणि हे फुल बुट्टीमध्ये.
हम्म.
हे बघा, सेल्फ बनारसी आहे.
हम्म, हम्म. अच्छा, हे फेऱ्यांसाठी वगैरे वापरतात ते आहेत का मग ह्या?
हो, विधीसाठी वगैरे खूप छान आहे, चापून चुपून बसतं मटेरियल.
हम्म, हम्म, हम्म.
कॉन्ट्रास्ट ब्लाउज, सेल्फ ब्लाउज आहे हा.
बनारसमध्ये. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये कलर सुद्धा मिळेल.
अच्छा, आवडीनुसार घेऊ शकतो आणि पाहिजे त्या ह्याच्यामध्ये शिवणार.
हे पहा. हो, आठ ते दहा कलर आहे. तुम्हाला जो पॅटर्न पाहिजे तो पॅटर्न तुम्हाला फ्रीमध्ये शिवून मिळेल.
हम्म. तरी ब्रायडलला कुठला सूट होतो?
ब्रायडलला शक्यतो आता सर्वात जास्त चालणारा पॅटर्न राजलक्ष्मी, शाही मस्तानी आणि कोल्हापुरी ब्राह्मणी हे सर्वात जास्त चालतात पॅटर्न.
अच्छा, आणि काय रेंज आहे याची मग?
हे जी तुम्हाला साधारण साडेचार हजार पासून स्टार्ट आहे.
स्टार्टिंग आहे.
हो, ब्रायडलसाठी. हे त्याच्यातलाच एक छान डबल बुट्टीमध्ये आलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. कसला भारी कलर आहे हे.
हे बघा,
वा, मस्त.
सेल्फ आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट पण मिळेल.
हम्म, हम्म. हम्म.
सिंगल बुट्टी हवी असेल तर सिंगल बुट्टी सुद्धा आहे.
हायेस्ट काय रेंजची आहे आपल्याकडे पैठणी मग? सर.
हायेस्ट आपल्याकडे प्युअरमध्ये पण आहेत, प्युअर सिल्कमध्ये पण आहेत.
हम्म, हम्म.
पंचवीस तीस हजारापर्यंतचे नऊवारी आहेत आपल्याकडे.
नऊवारी. ओके.
ही पानबुट्टीमध्ये तुम्हाला सेल्फमध्ये आहे बनारसी आणि हा कॉन्ट्रास्टमध्ये आहे.
हम्म, हम्म. फारच सुंदर, कसले कलर वगैरे छान.
खूप छान कलर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. आणि ऑल ओव्हर भरीव साडी हवी असेल तुम्हाला भरीव साडी सुद्धा आहे जालमध्ये बनारसी.
याच्यात कलर पण मिळतील ना?
सर्व कलर मिळतील ह्याच्यामध्ये, दहा कलर असतात, दहाच्या दहा कलर मिळतील आपल्याकडे याच्यामध्ये.
हम्म. ओके.
ब्रायडलसाठी खूप छान कलेक्शन आहे आपल्याकडे.
आणि स्टार्टिंग साडेचार हजार,
साडेचार हजारपासून स्टार्ट आहे, फ्री शिपिंग आणि फ्री स्टिचिंग.
फ्री शिपिंग.
आता आपण बघणार आहोत नऊवारी रेडीमेड.
हम्म, हम्म, हम्म.
लहान मुला लहान मुलींची नऊवारी आहे.
ओके.
अठरा साईजपासून ते आपल्याकडे बत्तीस चौतीस साईजपर्यंतचे नऊवारी आहेत अवेलेबल.
हम्म.
कलरसुद्धा मिळतील तुम्हाला. आणि याची प्राइस रेंज होती फक्त साडेसातशे रुपयापासून स्टार्ट.
अच्छा, स्टार्टिंग. आणि याच्यामध्ये व्हरायटी मग?
हो, ह्याच्यामध्ये व्हरायटी मिळेल ना तुम्हाला. ह्याच्यामध्ये ही एक शाही मस्तानी व्हरायटी आहे आणि कमी कमी रेंजमधले पण मिळतील.
हम्म.
बेळगाव सिल्क वगैरे मध्ये तुम्हाला साडेपाचशे सहाशेच्या रेंजमध्ये मिळेल. पण हे भारीतलं मटेरियल आहे, बनारसी सिल्कमध्ये मटेरियल आहे.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
चापून चुपून बसती साडी ही ही तुम्हाला साडेसातशे रुपयाच्या रेंजपासून स्टार्ट होती. आणि दुसरा आहे राजलक्ष्मी पॅटर्न, ह्याच्यात पण अठरा ते बत्तीस साईजपर्यंत आपल्याकडे रेडीमेड अवेलेबल आहेत.
ओके. हम्म, हम्म. ओके.
हा असा छानसा असा पल्लू येतो, ह्याच्यात तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळेल बघायला.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर ना हा मोठ्यांसाठी आहे कोल्हापुरी ब्राह्मणी पॅटर्न.
फार सुंदर. हम्म, हम्म. आता लहान मुलांचे काय साईज पर्यंत मिळतात मग?
लहान मुलींचे अठरा साईज पासून ते बत्तीस साईज पर्यंतचे रेडीमेड मिळतात, किंवा त्याच्यापेक्षा जर जास्त असेल तर आम्ही कस्टमाइज सुद्धा करून देतो मेजरमेंट घेऊन.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके.
आणि ही मोठ्यांची एक्सेल साईज मध्ये आहे कोल्हापुरी ब्राह्मणी पॅटर्न.
हम्म, हम्म. ओके. याच्यात पाहिजे तो कलर मिळेल.
ह्याच्यात पाहिजे तो कलर मिळेल. रेडीमेडमध्ये सुद्धा, रेडीमेडमध्ये नसेल आवडला तर तुम्हाला साड्या दाखवतो, साड्या एका दिवसात तुम्हाला शिवून सुद्धा मिळेल.
ओके. आणि समजा कुणाला बाहेर महाराष्ट्राच्या बाहेरून किंवा परदेशातून साड्या बघायच्या तर ऑनलाईन फॅसिलिटी आहे का मग?
हो, ऑनलाईन फॅसिलिटी आहे. ऑल ओव्हर इंडियामध्ये फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला डिलिव्हरी मिळेल आहे. तुम्ही व्हिडिओ कॉलवर साडी चॉईस करून सुद्धा सिलेक्ट करू शकता किंवा आम्ही फोटोज वगैरे व्हॉट्सअप सुद्धा करू शकतो, त्याच्यावरही तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुम्ही फक्त आम्हाला मेजरमेंट सांगावं लागेल, मेजरमेंट घेतलं की आम्ही स्टिच करून फ्रीमध्ये तुम्हाला शिपिंग मिळेल, डिलिव्हरी.
आता समजा कुणाकडे तशी काही फॅसिलिटी नसेल मेजरमेंटची, तर काही तुम्ही त्याच्यामध्ये काही करता येईल का? रेडीमेडमध्येच काही अंदाजानं तुम्ही पाठवू शकता?
हो, आम्ही अंदाजाने तुम्हाला म्हणजे आम्हाला अंदाज आहे कोणाला कुठली साडी, व्हिडिओ कॉलवर आम्ही जर त्यांना पाहिलो तर आम्हाला अंदाज येतो यांना कुठली साडी कुठल्या साईजची साडी लागेल, तर त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो.
हां, बरोबर. हम्म, फक्त हाईटचा मेजरमेंट महत्वाचं आहे.
हा, मेन म्हणजे हाईट आणि सीट घेर ह्या दोनच गोष्टी लागतात.
हम्म, हम्म.
जर तेही नसेल पॉसिबल तर आम्ही आमच्या अंदाजे तुम्हाला शिपिंग हो परफेक्ट देणार.
म्हणजे परफेक्ट देणार तुम्ही. ओके. सो तुम्ही बघू शकता ऑनलाईन देखील यांच्याकडच्या नऊवारी तुम्ही ऑल वर्ल्डमधून मागू शकता. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे, व्हिडिओ कॉल करू शकता तुम्ही यांना व्हॉट्सअपवर यांची अपॉइंटमेंट घेऊन व्हिडिओ व्हिडिओ कॉल केलात तर तुम्हाला छान व्हरायटी दाखवल्या जातील आणि सुंदर अशा नऊवारी रेडीमेड नऊवारी तुम्हाला घरबसल्या खरेदी करता.
हा असा पदर आहे, हा असा राजलक्ष्मी पॅटर्न आहे
हम्म, हम्म, हम्म.
आणि हा असा पदर आहे, खूप छान रेड कलरचा कॉम्बिनेशन आहे.
हम्म, हम्म. आणि पदराची साईज? ओके.
पदर तुम्हाला हायटीनुसार येणार, मोठाही येणार नाही आणि छोटाही येणार नाही, प्रॉपर बसेल असं तुम्हाला मिळेल.
हम्म, हम्म, हम्म. ओके. स्टँडर्ड साईजमध्ये.
हो, याच्यानंतर आहे हा ब्राह्मणी पॅटर्न, जो ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन लुक म्हणतो आपण तो ब्राह्मणी पॅटर्न.
हम्म, हम्म, हम्म.
हा ब्राह्मणी पॅटर्न दिसायला कोल्हापुरी ब्राह्मणी सारखाच आहे, पण हा ब्राह्मणी पॅटर्न, याच्यामध्ये घोळ सुद्धा जास्ती येतो आणि छान बसते, ट्रेडिशनल लुक आहे.
सिंपल आणि डिसेंट. ओके. हम्म. हम्म, हम्म.
मागं सिंगल काष्ट येतो असा ब्राह्मणीला, ऑप्शनल आहे, डबल पाहिजे डबल सुद्धा येतो, सिंगल पाहिजे सिंगल सुद्धा येतो.
अच्छा. हम्म, हम्म.
तुम्हाला जसं हवं असेल तसं आम्ही पण नाही नाही तसं काही नाही.
रेटमध्ये काही फरक आहे का मग डबल काष्टा सिंगल काष्टा?
तुम्हाला तुम्ही कुठलाही पॅटर्न घ्या, मी फ्रीजमध्ये स्टिचिंग करून देणार आहे तुम्हाला.
ओके.
हा असा पदर आहे.
हम्म, हम्म, हम्म. खूप सुंदर.
त्याच्यानंतर आहे शाही मस्तानी पॅटर्न.
हम्म, हम्म, हम्म.
हा आहे शाही मस्तानी पॅटर्न
खरंच फार सुंदर आहे, मस्त.
आणि हा त्याचा असा पदर आहे.
हम्म, हम्म, हम्म. कार्यक्रम कुठलाही असू द्या, घराची वास्तुशांती असू द्या, लग्नामध्ये फेऱ्यांसाठी पाहिजे तर नऊवारीसाठी वन स्टॉप सोल्युशन आहे मराठमोळं नऊवारी हे शॉप, ज्या ठिकाणी तुम्हाला कारखान्याच्या रेटमध्ये नऊवारी साड्या खरेदी करता येणार आहेत.
हे पहा, ही आपली सहावारी साडी आहे, स्टिच केलेली आहे सहावारी गोल साडी, जी रेग्युलर वेअर करतात लेडीज.
हम्म, हम्म. ओके. हम्म, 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 हम्म.
ही फक्त असं गोल रॅप करायचा आहे, गोल रॅप करून फक्त पदर घ्यायचा आहे अंगावर.
बर. ओके, एका मिनिटात साडी ड्रेप होते.
एका मिनिटात साडी, फक्त पिनअप घ्यायचा आहे तुम्हाला बस, बाकी सगळं रेडी आहे. हे पहा असं
हम्म, हम्म, हम्म. काय रेंजमध्ये जाते मग ही साडी?
ही आपल्याकडे तुम्हाला साडेआठशे पासून स्टार्ट आहे आणि जर तुम्ही बाहेरून साडी आणली तर आम्ही सहाशे रुपयामध्ये तुम्हाला शिवून देतो.
हम्म. वाव, क्या बात है. सुंदर, फार सुंदर आहे. आणि याच्यामध्ये पाहिजे तशा व्हरायटी तुम्ही स्टिच करून घेऊ शकता सहावारीमध्ये.
हे पहा, आपल्याकडे वर वधूचं कॉम्बिनेशन सुद्धा करून मिळेल असं.
हम्म, हम्म.
हा असा आहे बाराबंडी कुर्ता, ज्यांना बाराबंडी नको असेल, प्लेन कुर्ता हवा असेल प्लेन सुद्धा कुर्ता मिळेल. आणि तुम्हाला असं सोवळं उपरणं सुद्धा मिळेल. कॉम्बिनेशननुसार आम्ही साडीला मॅचिंग करून आम्ही असा थीम बनवून देतो.
ओके.
पगडी पाहिजे पुणेरी पगडी मिळेल, पेशवाई पगडी पाहिजे पेशवाई पगडी मिळेल, फेटा पाहिजे फेटा मिळेल. तुम्हाला ऑल ओव्हर लुक मी कॉम्बिनेशननुसार आम्ही बनवून देतो तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म. ओके, साधारण याची पूर्ण सेटची काय किंमत जाते कॉम्बो सेटची?
साधारण तीन ते साडेतीन हजाराच्या पुढे ह्याची रेंज स्टार्ट होती ऑल ओव्हर पूर्ण सेटअपचा.
स्टार्ट होते. आणि कुणाला ती बारा बंडी नको असेल तर फक्त सोळा उपर
साधा कुर्ता हवा असेल साधा कुर्ता मिळेल, जर कुर्ताच नको असेल नुसतं सोळं उपरणं पाहिजे असेल तर बाराशे पन्नास पासून स्टार्ट आहेत आपल्याकडे,
स्टार्ट आहे. तर कमीत कमी रेंजमध्ये तुमच्याकडे बेस्ट क्वालिटीचे हे प्रोडक्ट मिळतात.
कमीत कमी रेंज. हो हो, आणि हे आणि हे आपण स्टिचिंग सुद्धा फ्री देतो.
ओके, सुंदर, मस्त. आणि याच्यात कलर्स वगैरे भरपूर अवेलेबल आहेत.
हो हो, कलर्स मिळतील तुम्हाला याच्यामध्ये भरपूर. लहान मुलींचे एक वर्षापासून ते पाच वर्षापर्यंतचे असे लहान मुलींचे परकर पोलके सुद्धा आहेत आपल्याकडे.
ओके, वाव, किती क्यूट आहेत, मस्त.
हे पहा,
काय स्टार्टिंग रेंजमध्ये आहेत हे?
साडेतीनशे पासून स्टार्ट आहेत फक्त.
हम्म, आणि याची काय रेट आहे मग तुम्ही दाखवता याची?
हे तुम्हाला साडेपाचशे रुपयाला बसेल.
वाव, फक्त साडेपाचशे रुपये मध्ये. फार सुंदर आहे, तुम्ही बघू शकताय.
हे पहा,
यामध्ये कलर पण आहेत आणि डिझाईन पण आहेत.
सुंदर सुंदर डिझाईन दिलेले आहेत मस्त. आता सगळे सणावाराचे दिवस आहे तर तुमच्या लहान मुलींसाठी तुम्ही घेऊन जाऊ शकता. एक ते पाच वर्षापर्यंतच्या मुलींचे सगळे अशा प्रकारचे प्रोडक्ट तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळतील. परकर पोलकच काय आहे का आणखी दुसरं काही आहे मग याच्यामध्ये?
अजून फ्रॉक सुद्धा आहेत आपल्याकडे, फ्रॉकचे सुद्धा तुम्हाला व्हरायटी दाखवतो.
हम्म हम्म हम्म.
हे बघ, हे लहान मुलींचे असे एक ते पाच वर्षापर्यंतचे आपल्याकडे फ्रॉक सुद्धा आहेत.
ओके. हम्म हम्म.
लहानपासून मोठ्या साईज पर्यंत सगळे आहेत आपल्याकडे.
ट्रेडिशनल आहेत एकदम.
ट्रेडिशनल आहे एकदम. हे पहा, खणामध्ये पण मिळतील तुम्हाला.
ओके, याच्यामध्ये काय खणामध्ये वगैरे मिळतील?
मी आता फक्त सॅम्पल दाखवत आहे तुम्हाला.
हम्म हम्म हम्म.
हे पहा, मोठी साईज सुद्धा आहे. ब्लॅक कलर तुम्ही घेऊ शकता, छान कलर आहे. हे पहा, हा हाही आहे.
ओके
ह्याची रेंज साडेतीनशे पासून स्टार्ट आहे.
ओके.
साईज वाईज रेंज असेल ते
हम्म हम्म. एक ते पाच वर्षापर्यंत.
एक ते पाच वर्षापर्यंतच्या मुलांची.